फोन करतात, कार्यकर्ते लावतात. त्या कार्यकर्त्यांना आम्ही प्रेमाचा शब्द दिलाय, प्रेमाचं नाव दिलंय कारखानदाराचे बेने. काय नाव दिलंय? कारखानदाराचे बेने. त्यांच्या बाजूने पहिले अंगावर येतात. त्यांना तुम्ही पदशीरपणे पहिले समजून सांगा की तुझ्याकडे किती ऊस आहे, तुला किती फायदा होणार आहे. जर ऐकलं तर ठीक आहे, नाही तर बेनं छाटायचं आणि मातीत गाडायचं. शेतकऱ्यांना माहिती आहे, ते तुम्ही करून दाखवा. मग कारखानदार बेण्यांना पुढे करतील, मग बेने पण मागे पडतील, मग ड्रायव्हर राहते फक्त. कोण राहते? फक्त गाडीवरच्या आमदार खासदाराचे ड्रायव्हर राहते. बघा फेसबुकवर कॉमेंट करायला कुणी राहत नाही. शेतकरी एक झाल्यावर माझ्या फेसबुकला फक्त ड्रायव्हरनं कॉमेंट केली, कुणी नाही, आणि ते ड्रायव्हर सुद्धा पळून गेले. मग त्याच्यानंतर हे पुढे आल्यानंतर कारखानदार फोन करतात आणि म्हणतात तुला जिल्हा परिषदेचं तिकीट होतं आणि मग कसं. बघा हे तुमच्यासोबत सुद्धा होणार आहे. महत्वाकांक्षा पल्लवित होतात, तुझा खर्च सुद्धा मी करणार होतो. आणि मग आम्ही फेसबुक लाईव्ह केलं की जवाच्या गहू तवाच्या पोळ्या बघू, आम्ही खलास व्हायला आलो, तुमचं तिकीट नाही पाहिजे. पुन्हा पुन्हा दुसरी धमकी, दुसरी धमकी काय देतात, आमच्या सगळ्या टोळ्या पळून चालल्या आणि मग तुम्हीच कारखाना चालवा. काय म्हणते? टोळ्या पळून चालल्यात, कारखाना तुम्हीच चालवा. आम्ही उत्तर दिलं, कारखाना आमच्या बापाच्या मालकीचा, शेअर्स आमचे, आम्ही आमचा कारखाना चालवून दाखवू, तुम्ही घाबरायचं काम नाही. पुन्हा तिसरी धमकी दिली, काही टोळ्या गेल्यात, आम्ही कर्नाटकहून काही ऍडव्हान्स घेतलाय, त्या टोळ्या तिकडे पाठल्या. आम्ही म्हणलं दोन हजार एकवीस बावीस ला ऊस अतिरिक्त झालता तेव्हा कशी काशी करायची ती केलती, आम्ही कर्नाटकहून हार्वेस्टर आणले होते, आता बी आणू, तुम्ही आम्हाला फोन करू नका. फोन करायचाच असेल तर बैठकीचं निमंत्रण द्यायला फोन करा, अवांतर बोलायला फोन करायचा नाही आणि आम्हाला उत्तर द्यायला वेळ नाही. ती आंदोलन केलं, आता तुम्ही गव्हाणीत जायचं म्हणताय, तुम्हाला एक अनुभव आहे जुना. ती आंदोलन केल्यानंतर हे काय करतात, जे आंदोलक नाहीत, जे त्यांचे समर्थक आहेत किंवा गुंड आहेत, अशा पद्धतीनं गोटे घेऊन अंगावर सुद्धा हाणायला लावतात. तुम्हाला फौज बांधण्याची वेळ आलेली आहे. चळवळीमध्ये सगळंच काय जर शांततेत होत आलं असतं तर आतापर्यंत यांनी बत्तीसशे चार हजार रुपये भाव दिला असता. कुणी त्याला शेतकऱ्यांची आर्मी म्हणत असेल तरी चालेल, परंतु तुम्ही दोन हात तयार दोन हात करायची तयारी ठेवा. पुन्हा त्यानंतर ही जी जी पोरं फिरतायत चेक नाक्यावर, त्यांचे फोटो काढून घेऊन गेले जातात. प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते. प्रतिबंधात्मक कारवाईला ऍडिशनल एस पीच्या समोर हजर केलं जातं. मग त्याच्यात एखादा शिकलेला थोडाफार असतो, त्याला म्हणते मी तुम्हाला चांगलं समजत होतो, आठ आठ तास रस्ता अडवीत असतात काय कुठं. मग ते बी थोडस हे होतंय ना, गुलत आहे. मॅडम असल्यावर जास्त गुलत आहे.
आणि मग म्हणताय उगाच पडलो बुवा ह्याच्यात. मग पहिली तारीख, दुसरी तारीख, आज आमची तिसरी तारीख होती. जामीन वेगळी, आज तिसरी तारीख होती, पंधरा गुन्हे झाले. पण डगमगायचं नाही. विषय मित्रांनो फक्त बत्तीसशे रुपयाचा नाही, विषय मित्रांनो पस्तीसशे पन्नासचा सुद्धा नाही. विषय आहे अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना विचाराचं स्वातंत्र्य आणि मताचं स्वातंत्र्य सुद्धा मिळालं पाहिजे, जे या ऊसामुळे तुम्हाला नाही. तुम्ही टोपे साहेबाला मत करा, प्रेम असेल तर आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही उडान साहेबांना मत करा, आमचं काही म्हणणं नाही. पण प्रेम असेल तर, तुम्हाला काम पटत असेल तर, पण त्यांचा कुणीतरी बेन जर तुम्हाला सांगत असेल की तुझा ऊस बांधावर राहील तर ते आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. युवा शेतकरी संघर्ष समिती भावही देईल, अंतिम उतरही देईल, विचाराचं स्वातंत्र्यही देईल आणि मताचं स्वातंत्र्य सुद्धा देईल. आणि तर पुढे हे मग गुडघ्यावरती येतात. पहिला टप्पा वाहतूक बंदचा, आणि वाहतूक बंदचा टप्पा असताना तुम्हाला काय करायचंय तर ग्रामपंचायतचे ठराव सुद्धा तुम्हाला लागणार आहे. ग्रामपंचायतचे ठराव कशासाठी लागणार आहे? उद्या जर न्यायालयामध्ये ही लोक जात असतील तर वाहतूक बंदीला, ऊसतोड बंदीला ग्रामपंचायतचा सुद्धा पाठिंबा होता, हा पुरावा आपल्याकडे असला पाहिजे. आमच्याकडे अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतचे पाठिंबे होते. काही काही सोसायट्यांनी शेतकऱ्यांना कर्ज दिलं, त्या कर्जातून शेअर्स घेतले, नंतर कारखाने उभे राहिले आणि त्या सोसायटींचा सुद्धा पाठिंबा कोणाला होता? आम्हाला होता. वकील बांधव जर कोणा कोणी आम्हाला ऐकत असतील तर माजलगाव, वडवणी, धारूर आणि संभाजीनगर आणि बीडच्या वकील बांधवांनाही आम्हाला पाठिंबा दिला होता की कसल्याही प्रकारचे केसेस होऊ द्या, आम्ही तुमच्यासाठी त्या ठिकाणी मोफत लढायला तयार आहे. त्यामुळे त्यांचाही पाठिंबा गरजेचा आहे. ऊसतोड मजूर, वाहतूक ठेकेदार, शेतकरी, वकील, पत्रकार, ग्रामपंचायत, सोसायटी आणि इतर महिला संघटना असतील किंवा कोणत्याही संघटना असतील याचाही तुम्ही पाठिंबा मिळवा. मी रिकव्हरीवर, आर एस एफ वर फार बोलणार नाही, कारण ते आता इथून पुढे चालणार नाही, ते आतापर्यंत चालत होतं. आता शेवटचा विषय, डॉक्टर साहेब बोलतील तुम्हाला अजून ह्यांचे काय काळे धंदे असतात सगळ्या कारखानदारांचे. जर तुम्ही हे करून दाखवलं, आतापर्यंत जवळपास डॉक्टर साहेब पंधरा कारखाने झाले ज्यांनी भाव जाहीर केलाय. टोटल मला वाटते पासष्ट का अडुसष्ट कारखाने आहेत. तीर्थपुरीत प्रत्येक जण तुमच्यापैकी चहा पिलेलाच असेल. तुम्हाला भाव माहिती आहे का चहाचा किती आहे? भाव माहिती आहे ना चहाचा? सात असेल किंवा दहा असेल, तुम्ही काढून देता.
भाव कमी मिळेल किंवा जास्त मिळेल, परंतु तो हक्कानं मिळवून घेतला पाहिजे. ही मोहीम माजलगाव पासून चालू झाली आहे, पंधरा कारखान्यांपर्यंत आली आहे. ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये अडुसष्टच्या अडुसष्ट कारखान्यांपर्यंत झाली गेली पाहिजे. ना भूतो ना भविष्यती हा संप तुमचा सुद्धा झाला पाहिजे. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी माजलगावच्या टीम कडून अनेक तरुण पोरं आहेत, हो अठ्ठावीस वीस बावीस वर्षाची पोरं आहेत ज्यांनी हे चालू केलं. आणि इथं मोठ्या प्रमाणावर तुम्ही जुनी जाणती मंडळी आहे, तुम्ही हे करू शकता असा आम्हाला विश्वास आहे. आणि माजलगावची एक खूप चांगल्या पद्धतीची घोषणा या ठिकाणी आम्ही देऊन जाऊ. आणि ती सुरातली घोषणा माजलगावचे शेतकरी कामगार पक्षाचे ॲडव्होकेट गोले पाटील असतील, हे ज्यांनी हे आंदोलन सुरुवातीला चालू केलं, ज्यांनी खरोखर रस्त्यावरती वाहनं अडवायचं काम केलं ते अजय राऊत असतील, संभाजी ब्रिगेडचे तुकाराम नावडकर, शिवसेनेचे नामदेवराव सोजे पाटील, राजेगावची पोरं असतील, तुम्हाला टाकरवानी इथून जवळ आहे माहित असेल, अनेक अनेक तरुण होते. लईमध्ये एक घोषणा खूप लोकप्रिय झाली होती. ती घोषणा अशी होती, मी म्हणेल तुम्ही पण माझ्या पाठीमागं म्हणायचंय. मी पहिले म्हणेल की ऊसतोड बंद, वाहतूक बंद. तुम्ही म्हणायचे कारखाना बंद, कारखाना बंद, दोन वेळा. ऊसतोड बंद, वाहतूक बंद, ऊसतोड बंद, वाहतूक बंद. आवाज माग तुम्हाला बहुतेक भाव नकोय. ऊसतोड बंद, वाहतूक बंद, ऊसतोड बंद, वाहतूक बंद, ऊसतोड बंद, वाहतूक बंद, ऊसतोड बंद, वाहतूक बंद, ऊसतोड बंद, वाहतूक बंद. आता शेवटची टेस्ट, तुमच्यापैकी किती जण स्वतःवरती गुन्हे नोंद करून घ्यायला तयार आहे? ठीक आहे, एवढे असतील तर डॉक्टर साहेब होईल यांचा संदेश. चला, धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.